गुरुशिष्य परंपरेचा नवा जागर, सर्वोदय शिक्षण संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन उत्साहात. मांजरी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या 1981 ते 83 या कालावधीत इयत्ता आठवी ते दहावीमध्ये शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा नुकताच शिरगुप्पी येथील अमृत गार्डनमध्ये उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात गुरुशिष्य परंपरेचा गौरव करणारे आणि तिचे महत्त्व अधोरेखित करणारे विचार मांडताना शेगुणशी येथील विरक्त मठाचे डॉक्टर महंत महास्वामी म्हणाले, वैदिक काळापासून चालत आलेली गुरुशिष्य परंपरा आजही नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. गुरुच्या माध्यमातून मिळालेलं शिक्षण, आचरण व संस्कार हे शिष्य पुढे जाऊन पसरवत असतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त शिक्षक बी. बी. पाटील होते. तसेच D. A. Tambat, A. B. Naravade, Popat Yadav, Akrur Pujari, Bapu Mulla आदी शिक्षक आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर चंद्रकांत कोरे यांनी केलं. याप्रसंगी उपस्थित शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. बोलताना निवृत्त मुख्याध्यापक बी. बी. पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उंच भरारी घेत आमचा वसा पुढे नेल्याचं पाहून अभिमान वाटतो. शिक्षक म्हणून हे आमच्यासाठी सर्वात मोठं यश आहे. कार्यक्रमात न्यायाधीश लक्ष्मण कुरणे, संजय मगेनावर, लक्ष्मी संस्थेचे सहाय्यक व्यवस्थापक रावसाहेब कोटीवाले, वकील मारुती हुन्नरे, राजगोंडा पाटील, श्रीगोंडा पाटील, प्रेमा कांबळे, अक्काताई भोसकर, शोभा कोटीवाले, सुवर्णा कुडचे, शशिकला कुंभार यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन पोपट कोळी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन बाबासाहेब शेडबाळे यांनी मांडले. सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देत पुन्हा भेटण्याचं आश्वासन देत कार्यक्रमाची सांगता केली.